लोकसभा निवडणुकीचा काल निकाल लागला. यामध्ये एनडीए कडे दोनशे एक्क्याण्णव इतक्या जागा आलेल्या आहेत, तर मोदी विरोधकांकडे दोनशे चौतीस इतक्या जागा आल्या आहेत. त्यामुळे नवं सरकार स्थापन करण्यासाठी आता chandrababunaidu आणि nitishkumar हे किंग मेकर ठरणार. जादुई आकडा गाठण्यासाठी भाजपाला दोघांकडील अठ्ठावीस जागांची गरज आहे. जादुई आकडा गाठण्यासाठी भाजपाला दोघांकडच्या अठ्ठावीस जागांची गरज आहे. त्यामुळे chandrababunaidu आणि nitishkumar हे आता किंगमेकर ठरणार आहेत. नवं सरकार स्थापन करण्यासाठी भाजपाला अजून अठ्ठावीस जागांची गरज आहे आणि दोन्ही पक्षाकडून या अठ्ठावीस जागा मिळू शकतात. मात्र chandrababunaidu आणि nitishkumar हे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.